सगळे पोलीस बरी व्हायचे अशी असतात परिस्थिती या निमित्ताने आपण असताना हा जो कायद्यातला कमतरतेपणा आहे त्या कायद्यातल्या कमतरतेपणाला भरून कोर्टासमोर आपण आणलं आणि कोर्टाचे आपण असा लक्षात दिलं की माणूस स्वतःहून पोलीस कस्टडीमध्ये जात नाही तर त्याला कोर्ट पोलिसाच्या कस्टडीमध्ये देत आणि कोर्ट पोलिसाच्या कस्टडीमध्ये देत असल्यामुळे त्या माणसाची हिंदीमध्ये ज्याला आपण हिफाजत म्हणतो त्याची सुरक्षितता ही कोर्टावरची आहे याची सुरक्षितता पोलीस पोलीस कस्टडीमध्ये असताना जेलमध्ये असताना त्याची जबाबदारी ही कोर्टाची आहे कोर्टाने ही बाब मान्य केली आहे आणि आता कोर्टच सरकारच्या पाठीमागे लागलेला आहे की तुम्ही कायदा करता की नाही हे सांगा नाही तर आम्ही तिथे कायदा करू असे असताना वेळ लागेल वेळ लागेल याच्यात दुमत नाही पण हा ज्या दिवशी कायदा लागेल त्या दिवशी परभणीमधले काही पोलीस हे अटक झाल्याशिवाय राहणार नाही की आपण असल्याचं लक्षात अटक झाल्याशिवाय राहणार नाही ते आपण लक्षात आणि म्हणून आपली असताना एक मोठी जबाबदारी असं मी त्या ठिकाणी मानतो काय जबाबदारी आहे की कायदे मंडळात आपण जोपर्यंत जात नाही कायदे मंडळात जोपर्यंत आपण जात नाही तोपर्यंत आपण कायद्यांमधली दुरुस्ती करू शकत नाही आणि म्हणून कायदे मंडळामध्ये जाणं हा महत्व एक उदाहरण म्हणून घे परभणी महानगरपालिकेचं बजेट किती कोटीच आहे ग्रामपंचायतीचा धरून चालू आपण असाल पंधराशे कोटी धरून चालू आपण असाल पंधराशे कोटी या पंधराशे कोटीपैकी आदिवासी समाजावरती पाच टक्के हा खर्च केला एसटी वरती जे आहे ते पाच टक्के खर्च केला तो केला जातोय का नाही समाज कल्याण खातं राज्याचं जे आहे त्यांचं जे बजेट करणं येतं महानगरपालिकेला खर्च करण्यासाठी त्याच्यामधूनच खर्च केला जातो आता पंधराशे ते पाच टक्के किती झाले कोणाचं गणित चांगलंय सगळे कार्यकर्त्यांना एवढं ज्या कार्यकर्त्याला माहित नाही तो मूर्ख नसत पंचाहत्तर इथले पंच्याहत्तर इथले दीड कोटी दीडशे कोटीचे खर्च करू शकतो कधी खर्च करू शकतात की तिथे प्रतिनिधी गेला असेल तर नाही तर मग तुमच्या नावाखाली दुसराच कोणतरी खात बसतो अशी असणारी मला आव्हान आपल्या सगळ्यांना जाणार आहे की बाबासाहेबानी इथल्या असणाऱ्या सर्व यांना सर्व मागासवर्गीयानं लिहायला सांगितलं होतं काय लिहायला सांगितलं होतं की मी माझ्या मुलाला शिकवेल मी माझ्या मुलाला शिकवेल आणि दुसरं लिहायला सांगितलं होतं की मी सत्ताधारी आणि मी सत्ताधारी होईल आता आपण काय म्हणतो आता मुद्रेस लोक राहिलेले शहराचे अध्यक्ष आता यांना उद्या महापौर करायचे असेल तर काय केलं पाहिजे मात्र <स्थाँगा> नगरसेवक उमेदवार जास्त निवडून आणावे लागतील आता नगरसेवक जास्त येऊन निवडून यावे लागतील तर फुले शाहू आंबेडकरी विचाराचा जो माणूस आहे मतदान आहे त्याचं शंभर टक्के मतदान झालं पाहिजे की नाही झालं पाहिजे नाही तर आपण काय म्हणतोय काय आहे माझे एकच मत आहे शंभर टक्के मतदान जर आपण केलं तर पॅनलच्या पॅनल निवडून येता अशी असणारी परिस्थिती जिथे आपण धरून की पॅनलला असणारे पाचशे मत कमी आहे ते पाचशे मतं मिळाली तर ते पॅनल निवडून येत आपण काय म्हणतो की उमेदवारांनी प्रयत्न केले पाहिजेत तर आपण काय म्हणतो सरकार म्हणाले होते की इलेक्शन हे लोकांचे इलेक्शन इलेक्शन हे लोकांचे इलेक्शन आणि ज्या विचारांना तुम्ही मांडता ज्या विचारांना तुम्ही मांडता त्या विचारांची माणसं त्या सत्तेमध्ये गेली ज्या विचारांची माणसं त्या सत्तेमध्ये गेली तर सत्ता त्या विचाराप्रमाणे चालते आज भारतीय जनता पक्षाच सत्ता आहे आर एस एस ची सत्ता आहे त्यांनी एकोणीसशे पन्नास साली सांगितलं की आमची त्या दिवशी सत्ता येईल त्या दिवशी आम्ही संविधान बदलू आणि आज आपण बघत असाल करोडो रुपया खर्च करताय करोडो रुपये खर्च करताय कशासाठी स्वतःच्या विचाराची सत्ता आणण्यासाठी आणि स्वतःच्या विचाराची सत्ता आणली तर मग आपल्याला असणारं या देशातलं संविधान बदलाय ના ફુલેશરાવ આંબેડકરી વિચારો માણસની ફાર જવાબદારી ઘણી એક જવાબદારી ઘ અને તીજે એક ભાગ त्यांनी अजून जुळवायचं आणि ते जुळवायला मतदान पक्षाचे उमेदवार मिळेल हे त्यांनी पाहिलं एका प्रभागामध्ये असताना चार साडेचार हजार असं धरून चालू की फुलेशाबाब आंबेडकर मतदान आहे त्यांनी एक अजून जमवला तर किती होतात किती होतात नऊ हजार मध्ये निवडून यायला किती लागतात साडेतीन हजार साडेतीन साडेचार तुम्ही वेळेला जिंकून आणला जिंकून आणि झाले आता तू एक कसा आणायचा हे मी तुम्हाला सांगत नाही तुम्हाला चांगलं माहिती <laughs> त्याच्यामुळे ही सगळी जबाबदारी तुम्ही घेतली का एक मत पक्षाला तुम्ही अधिक मिळून तुमच्यापेक्षा एक मत अधिक तुम्ही मिळवून दिलं असं मी करू का महिलांनी महिलांचं मतदान बघा पुरुषांनी पुरुषाचं मतदान बघा करोड रुपये खर्च करून द्या तुम्ही असा त्या करोडो रुपयावरती पाणी सोडून इथला असा एक नवा इतिहास या ठिकाणी घडू शकता एक करा एकू आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना ती आपण फुटणार बांधली पाहिजे काय फुटणार बांधली पाहिजे की मी जिंको माझ्या अगोदरच्या एका वक्त्याने सांगितलं इतिहासाला सर्व राजकीय पक्ष कदाचित एकत्र येण्याची शक्यता आहे शक्यता होऊ शकते मी नाही म्हणत <laughs> भारतीय जनता पक्षाला असताना ती कला चांगला आहे नोटीस काढा पोलीस मध्ये बोलवा की तो आपला नांगी दाखवून मोकळा होऊन याच्या मनात असेल नसेल पण तो नांगी दाखवून त्या ठिकाणी मोकळा होतो अशी परिस्थिती आहे आपणच अशा खोलेसाहेब आंबेडकर विचारावले की तुला अंगावर घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि म्हणून एकंदरीत ह्या कालावधीमध्ये हो तुमच्या लक्षात आलं का की तुमच्याकडे काय आलंय म्हणून काळाच्या ओघामध्ये काय आलंय हे लक्षात आलं का काय आलं हे आपल्या लक्षात आलंय का एका सांगा की तुमच्या काळाच्या ओघामध्ये हो काय आले हातामध्ये काय आलं मोबाईल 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 मतदान आले अजून काय आले संधी आले अजून काय आले शाहू आंबेडकरनी मतदानाच्या हातामध्ये समूहाच्या हातामध्ये मानवतेची नुसती पदार्थ नाही तर त्याचं नेतृत्व आलं हे असणार लक्षात आपण पूर्वी काय तुम्हाला सांग जॉब माझ काहीतरी आता बदल झाला आणि हा बदल आपल्या मधला दिसला पाहिजे जाणवला पाहिजे मी आता मागणारा नाही मी देणारच आहे पण त्याचं नेतृत्व ही करणार आहे हा बदल आलेला आहे हे लक्षात हा बदल आहे देणाराच आलोय ही परिस्थिती आहे आणि त्याच्याच बरोबर इथे मी नेतृत्व सुद्धा करायला आलो अशी असता आज मुस्लिम समोर काय म्हणतो की संविधान वाचलं आज मुस्लिम समोर काय म्हणतो की संविधान वाचलो संविधान तर त्याला माहितीये की आपला सगळीकडे झाला संविधानामुळे असताना सगळीकडे अकलाप झालं नाही हे तिथे झालं आपण नेतृत्व दाखल आणि आम्ही कायद्याचं नेतृत्व कायद्याची व्यवस्था आहे आम्ही মুসলিম সমূহ আছে ধর্মে ভারতীয় জনতা পক্ষে জাগা কে কেসা কেস আনুচে বন্ধু চেয়ে পঞ্চাশ সরকার लहान ओबीसी आहे किती जागा दिली किती उमेदवारी दिली आहे अजिबात नाही काँग्रेसची ते इथली अवस्था फारच दयनीय अठ्ठावीस उमेदवार आहे मला सांगण्यात आला अठ्ठावीस पैकी अठरा उमेदवार मुसलमान आहेत असं सांगण्यात आलेलं आहे आणि उरलेले दहा जे आहेत एक ते एकमेकांचे नातेवाईक आहेत अशी असणारी बस नॉन मुस्लिम समाजातले जे उमेदवार आहेत गॅट मुस्लिम उमेदवार आहेत म्हणजे नात्यातले आहेत मी काँग्रेसवाल्यांना तेच म्हणत होतो की तुमच्याकडे आता राहिलेला मतदार एकच राहिलं तर मुस्लमान <laughs> तुम्ही आतापर्यंत शरद पवारांच्या नादी लागला म्हणजे राऊद इब्राहिमच्या नाती लागला <laughs> आणि म्हणून तुमची ही हाल झाली काही ठिकाणी शानपणा आला काही ठिकाणी शानपणा आला मी इथं बाळ आणि ते बाळापूरचे असणारे उमेदवार खती ते म्हटलं बाबा दोराने आपली शिव त्याला म्हटलं बाबा दोराचं राजकारण आम्ही आम्ही मकरम पवार यांनी म्हटलं सुरुवात केलं त्याला विचारत असू खान जे आहे ते सरळ सरळ चालणारे नाही बहुत अच्छा मुसलमान ठीक आहे त्यांनी त्या खतिफांचा उपयोग करून घेतला एका पक्षातून घेतले काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष घेतलं आणि काँग्रेसलाच वाटलं आलं नाही त्याच्यामुळे इथल्या असताना मुसलमानांना माझं आव्हान आहे इथल्या मुसलमानांना माझं आव्हान आहे काँग्रेसकडे आता काही राहिलेलं नाही काँग्रेसकडे एका काळी मतदान होता तो आता राहिलेला नाही उद्याचे असणाऱ्या ह्या व्यवस्थेमध्ये सेक्युलर विचाराची चपवणूक झाली पाहिजे संविधान हे टिकलं पाहिजे असं तर इथल्या मुसलमानांचं मत असेल तर त्यांनी वंचितच्या उमेदवाराला मतदान दिला <गणाँ> इथले जे उलेमा उकळणार आहेत त्या सगळ्यांना माझी असणारी विनंती आहे की मुस्लिम समाजामध्ये असणारं राजकीय नेतृत्व नाही काही ठिकाणी उभारते अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून मुस्लिम